जेव्हा जन्म झाला तेव्हापासून ती शूटिंग करते, त्याच्यामुळे सतत ती कोणा ना कोणाच्या कडेवर असते.
हिच्याबरोबर जास्तीत जास्त मराठी बोललं जातं आणि ही सुद्धा रिॲक्ट करते, म्हणजे हिला मराठी कळतंय.
हां, हो. तू प्रॅक्टिस आहे तुला, बोल गा.
नाही नाही, मला नाही प्रॅक्टिस आहे.
<laughs> एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि कावेरी आणि यश तुमच्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, मजेत.
मजेत.
मी आज माझ्यासोबत नाही तुमच्यासोबत बोलली, कारण त्यांची खूप मागणी होती की ह्यांचा इंटरव्ह्यू आणा, लवकर आणा, लवकर आणा.
<laughs>
सो मी आधी हेच विचारेल की प्रेक्षकांचा प्रतिसाद तुम्हाला आता कसा मिळतोय?
खूप छान. तो डे वन पासूनच खूप चांगलाच मिळतोय, कारण त्यांचीच इच्छा होती की आम्ही दोघांनी पुन्हा एकत्र काम करावं आणि एकत्र स्क्रीनवर दिसावं. मग कदाचित माध्यम कुठलंही असेल, पण पुन्हा लवकरच आम्ही आलो त्यांच्या भेटीला, त्यामुळे ते नक्कीच खुश असणार. <laughs>
पण तुम्ही आता एवढे ट्विस्ट घेऊन आलात ना की आम्हाला रोज सिरियल बघताना असं वाटतं की काय घडणार आज, काय घडणार आज. काय सांगणार तुम्ही, किती हे सगळं एन्जॉय करताय?
आम्ही एन्जॉय करतोय डेफिनेटली. आम्ही आमचं आवडतं काम करतोय, प्रेक्षकांना एंटरटेन करतोय नवीन मालिके थ्रू. आणि जयदीप गौरीची जोडी पुन्हा एकत्र आली आहे यश आणि कावेरीच्या रूपात. इतर सहकलाकार खूप कमाल आहेत, मालिका खूप कमाल आहे. खूप जसं तू म्हणालीस की ट्विस्ट आहेत मालिकेत आणि प्रत्येक आठवड्याला पण नाही, इनफॅक्ट प्रत्येक 2-3 दिवसात ना काही ना काहीतरी नवीन घडतं आहे मालिकेत.
दिवसाला.
तर त्यामुळे अजून इंटरेस्टिंग होत चालली आहे मालिका आणि ते सीन्स परफॉर्म करताना आम्हाला सुद्धा मजा येते, कारण की आमच्यासाठी सुद्धा ते सरप्रायझिंग असतं की अरे वा, आता असं होणार आहे, अच्छा आता यानंतर असं होणार आहे. तर या इंटरव्ह्यू नंतर पण जो भाग टेलिकास्ट होईल तो पण खूप कमाल आहे. तर खूप मजा येते, आम्ही एन्जॉय करतो आमचं काम, ही मालिका, आणि I am sure प्रेक्षकांना सुद्धा आवडते.
पण या सगळ्यात आहे ना तुमच्यासोबत चिक्कू आहे, तिच्यासोबत सीन शूट करताना किती एन्जॉय करताय? कारण की लहान मुलं असलं की सेटवर खूप पॉझिटिव्ह असते आणि तिच्यानुसार असं काम होतंय तुमचं सगळं.
हो. हो, पण आता ती आधी थोडी रडायची किंवा तिच्यासाठी आम्ही सगळेच नवीन होतो, पण आता ती रुळते याच्यामध्ये. तिला आता ती जागा पण ती यूज टू होती या जागेला आम्हा सगळ्यांना, त्याच्यामुळे आता ती जेव्हा येते तेव्हा ती छान मस्त हसत खेळत येते. मग तिची तिची खेळत असते किंवा सीन चालू असताना तीच जास्त गंमत आणते. ती मध्येच उठते, मग मध्येच ती कोणाच्या तरी जवळ येते.
नाव घेताच आली.
आली 100 वर्ष आई
ये
सीन केली आई ती.
मैं तो घूमने आई थी.
अरे वाह रे.
अच्छा, ओके.
नाही, लहान मुलांसोबत लहान व्हावं लागतं. तर तिच्यासोबत आम्ही काही सीन करतो, ते पण खूप हसत खेळत आणि लहान होऊन करतो, तर खूप मजा येते आणि ती छान रिॲक्ट करते प्रत्येक गोष्टीवर.
हो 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 तू अक्षरशः ती क्लोज जेव्हा असतो ना तेव्हा जे एक्सपेक्टेड असतं तशी ती रिॲक्ट करते.
येस.
त्यामुळे बाळाचे पाय पाळण्यातच आहे दिसले तर.
हे लगेच त्यांच्या घरच्यांनी ओळखलं आणि तिला लगेच इथे आणलं.
हो हो हो.
पण काय सांगणार, हिच्यासोबत कोणते गेम सेटवर खेळले जातात? म्हणजे आता तुमच्यासोबतचे आम्ही जास्त तिचे सीन बघतो, सो कोणते गेम खेळले जातात?
हे प्रत्येक कलाकार किंवा प्रत्येक माणूस ना तिला काही ना काहीतरी नवीन शिकवतोय.
हो.
म्हणजे त्याच्यातला जो लहान मुलगा आहे तो तो बाहेर काढतोय चिकू समोर. आणि प्रत्येक कलाकार काही ना काहीतरी शिकवत असतो. कोणी त्याला क्लॅपिंग करायला शिकवतं, कोणी असं काहीतरी ओठांबरोबर खेळायला शिकवतं,
हो.
म्हणजे चालायला सुद्धा आम्ही शिकवतोय मध्ये मध्ये की तू चाल, कारण ती जेव्हा जन्म झाला तेव्हापासून ती शूटिंग करते, त्याच्यामुळे सतत ती कोणा ना कोणाच्या कडेवर असते.
कोणी वेगवेगळे आवाज काढून दाखवत आहे.
तर मग आम्ही इथे जागा पण आहे भरपूर, तर मग आम्ही तिला चालायला शिकवतो.
आता ती माईकवर बोलायलाही शिकते बघ, माईक असा असा खेचते ते.
हो हो हो. डान्स करते ती, अशी खूप मस्ती करते.
पण आता आम्ही बघतो की मालिकेत ना लहान लहान मुलांचे गाणेही येतात, जसं की जयदीप म्हणजे यश, <laughs> ती सवय झाली यश आता मालिकेत बघतो की असावा सुंदर चॉकलेटचा बंगला हे गाणं गातो.
येस, हां. हो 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 हो.
सो ह्या गाण्यांची आत्ता किती आठवण होते आणि हिच्यामुळे हे गाणे किती गायले जातात या सेटवर?
खरं तर ही वेगळीच आहे. <laughs> हिला ही अशी गाणी.
<laughs> नाही, मुळात ही नॉन महाराष्ट्रीयन आहे. मुळात ही नॉन महाराष्ट्रीयन आहे. सो हिला हिंदी गाणी जास्त ही ऐकून आहे, पण सेटवर हिच्याबरोबर जास्तीत जास्त मराठी बोललं जातं आणि ही सुद्धा रिॲक्ट करते, म्हणजे हिला मराठी कळतंय.
हो. हा. हो
आणि जसं तू म्हणाले चॉकलेटचा बंगला किंवा सांग सांग भोलानाथ, तर ही सगळी गाणी आम्ही हिला गाऊन दाखवतो.
हो.
तिला समजतात, कळतात, माहीत नाही आम्हाला, पण ती छान रिॲक्ट करते.
<laughs>
<laughs>
पण तिचं आवडतं गाणं कोणतं असं आहे?
उय्यम्मा.
हिंदी गाणं.
सुरुवातीला ते गाणं ऐकून ती शांत व्हायची, तर तेव्हा आम्हाला असं झालं अरे बापरे, पण तेच म्हटलं ही युनिक आहे. <laughs> पण हळूहळू ही सगळी गाणी आम्ही किंवा मराठीत बोलणं असेल तर हळूहळू ती पण मराठीतच बोलायला लागेल.
मला असं वाटतं हिचा पहिला शब्द मराठीच असावा.
मराठीच असेल.
<laughs>
हो.
तेच वाटतंय, कारण की आता एवढं तिच्या कानावर ते पडतंय की तोच पहिला शब्द आहे. पण आता कावेरी यशचे जो आम्ही बॉन्ड बघतोय किंवा आता मालिकेत ते दोघं एकत्र येत आहेत, म्हणजे लग्न झालंय तरी त्यांचा बॉन्डिंग अजून जसा हवाय तसा प्रेक्षकांना मिळत नाही. आणि आता आम्ही बघतोय की यश कावेरीचं सत्य जाणून घेण्याच्या धडपडीत आहे.
करेक्ट.
सो आता नेमकं काय घडणार आहे? कारण की आम्ही इतके तुमचे ट्विस्ट बघतो ना, एक चिखलातला सीन होतो, मध्येच वेगळं घडतंय.
हो.
सो आत्ता पुढे काय घडणार आहे?
यशचा हाच प्रयत्न आहे, तिच्याबद्दल जाणून घ्यावं, कारण की यशला माहिती आहे ही दादाची बायको नाही आहे, पण अजून हिच्याबद्दल काहीच कळालेलं नाही आहे की ही नेमकी कोण आहे. तर तेच सत्य जाणून घ्यायच्या प्रयत्नात आहे तो आणि त्यासाठीच त्याची धडपड चालू आहे. आणि पुढच्या एपिसोड्समध्ये सुद्धा तेच सगळं बघायला मिळणार आहे, पण एका नव्या पद्धतीने. कारण की मी I think promo आला आहे वाटतं आपला, तर सांगायला काही हरकत नाही. मी कावेरीला घेऊन तिच्या गावी जातो आहे कोकणात आणि कोकणात गेल्यावर मग काहीतरी अजून नवीन कळत आहे तिच्याबद्दल आणि बऱ्याच गोष्टी कळत आहेत इनफॅक्ट, पण ते तुम्ही एपिसोडमध्ये बघा. बट डेफिनेटली प्रत्येक एपिसोड टू एपिसोड मालिका पुढे जाते आणि अजून इंटरेस्टिंग होत चालली आहे.
पण कावेरीला विचारायला आवडेल, सुलक्षणा यांच्या मनात जागा करायचं ठरवलंयस आता की, कारण की त्या ज्या पद्धतीने रिॲक्ट होतात आता आम्हाला असं वाटतं कुठेतरी प्रेम देखील त्या दोघींमध्ये आम्हाला पाहायला आवडेल.
हो, पण कावेरीचे विचार थोडे वेगळे आहेत आणि माचे विचार थोडे वेगळे आहेत. त्याच्यामुळे त्यातल्या त्यात कावेरी चिकूसाठी आणि काऊसाठी या घरात काय म्हणता येईल राहण्यासाठी थोडेफार प्रयत्न करते. पण जिथे तिला खटकतंय, तिला वाटते की हे चुकीचं आहे, तिथे ती आवाज उठवते किंवा ती सांगते की हे चुकीचं आहे. तर आता हे दोन वेगळे टोकं आहेत, तर ती आता कधी एकत्र येतील त्यासाठी प्रेक्षकांना एपिसोड्सच बघावे लागतील.
तुला बोलायचंय?
<laughs> हॅलो हॅलो.
ओय. पण आता या चिकूसाठी काही नाव ठरवलंय तुम्ही तरी? काही तिला टोपण नावं पडली?
नाही, चिकू नाव खूप छान आहे. अजून काय टोपण नाव?
आणि ती आता तिचं नाव आहे अविका, पण ती चिकू बोलल्यानंतरच ती लक्ष देते किंवा हो ओ वगैरे असं म्हणते किंवा आमच्याकडे बघते. तर तिला आता अविका हे नाव ती तर बहुतेक विसरली. हो की नाही?
पण मला आता हे विचारायचं की 11 महिन्याच्या बाळासोबत शूट करणं हे अवघड जातं, म्हणजे पॉझिटिव्ह तर खूप असेलच, पण अवघड किती जातंय?
डेफिनेटली अवघड आहे, कारण आपल्याला हवं तसं ते रिॲक्ट नाही करणार आणि काही मुमेंट्स अशा लिहून येतात की बाळ असं करतंय, तसं करतंय किंवा बाळ ही गोष्ट उचलतंय. काही इम्पॉर्टंट त्यावरच एपिसोड असेल की बाळाने ही गोष्ट उचलली आणि त्यामुळे मग तो फोटो मला दिसला वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी असतील. पण तसं बाळ रिॲक्ट नाही करत. You can't control them. तुम्हाला कितीही सांगितलं त्यांना तरी पण ते तसं नाही वागणार. तर डेफिनेटली म्हणजे डिफिकल्ट आहे, पण मागच्या मालिकेची सवय आहे आम्हाला. <laughs> त्यात छोटी लक्ष्मी होती आणि जेव्हा लक्ष्मी होती I think ते बाळ पण अर्पित नाव होतं त्या बाळाचं, तो पण 8-9 महिन्यांचा होता
मी आता
हो.
त्यावेळेला. तर त्यासोबत आम्ही शूट केलं आहे त्याच्यासोबत. त्यानंतर लक्ष्मी 7-8 वर्षांची झाली, तिच्यासोबत शूट केलं आहे आणि आता अविका आहे. तर थोडीशी प्रॅक्टिस झाली आहे आम्हाला आणि आम्ही बऱ्यापैकी काम काढून घेतो आहे तिच्याकडे.
आता जुन्या मालिकेचा विषय निघतोय तर जयदीप गौरीला किती मिस करताय खरं तर? अजूनही प्रेक्षकांचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, तर तुम्ही किती मिस करताय आणि तुमच्यात किती चर्चा होते ते?
आहे, हो. खूप मिस करतो आणि इनफॅक्ट रोज आम्हाला जे फॅन पेजेस आहेत ते कुठली ना कुठली स्टोरी असेल, एपिसोडची एखादी क्लिप असेल ती टाकतात आणि आम्हाला टॅग करतात. इनफॅक्ट आम्ही परवाच फिल्म सिटीमध्ये शूट करत होतो, जिथे आम्ही 4.5 वर्ष सुखचं शूट करत होतो. तर आम्ही तेव्हाच गप्पा मारत होतो की आपण इथे शूट केलेलं, मग हा इथे हा असा सिक्वेन्स केला होता. सो अशा मधनं मधनं आम्ही गप्पा मारत असतो, पण त्याचबरोबर आम्हाला हे याचंही भान ठेवायचं की आता एक नवीन भूमिका आहे, नवीन जबाबदारी आहे, त्याच्यामुळे ती पण आपण तितकीच चांगली पार पाडली पाहिजे. <laughs>
येस, पण सेटवर खूप मोठी कास्ट आहे तुमची, सगळ्यांची मैत्री किती झाली आणि किती मजा मस्ती होते?
नाही, सगळे मित्र आहोत आम्ही, सगळे छान एकमेकांना ओळखतो आणि आता गेली 2 महिने आम्ही एकमेकांसोबत आहोत, त्यामुळे छान बॉन्डिंग झालं आहे आणि we are like a one big family. आणि अजून काय सांगू, म्हणजे सगळेच कलाकार उत्तम आहेत, आपलं काम खूप प्रामाणिकपणे आणि छान करत आहे आणि त्यामुळेच एक मालिका पण आता मालिकेची TRP वाढते आहे, मालिका लोकांपर्यंत पोहोचते आहे. So yes, I think we are like a one big family.
पण आता चिकू तुमच्यात खूप रुळली आहे, मला असं वाटतं तिच्यासाठी एक गाणं तर झालंच पाहिजे तुम्ही दोघं सोबत असताना.
चिकूच गाईल <laughs> गाणं, मी नाही गाणार.
गाणं गा उई अम्मा, गा उई अम्मा.
उई अम्मा. काय झालं? I am the wild one.
Oh.
Yes you are. <laughs>
So दोन ओळी तरी चिकूसाठी.
तू प्रॅक्टिस आहे तुला, बोल गा.
नाही नाही, मला नाही प्रॅक्टिस आहे. नाही नाही नाही, बरं झालं तू चिकूला उखाणा घ्यायला नाही सांगितलं,
प्रॅक्टिस आहे तुला. हो की नाही?
बापरे!
नाहीतर जयदीप गवारी, यश कावेरी.
हा, ती म्हणते तूच गा, बघ तूच गा.
बघ हा.
नाही नाही, मला शक्य नाही. उई अम्मा हे गाणं याचे लिरिक्स मला माहित नाहीत काही.
ओके.
हा ठीक आहे. एकटी एकटी घाबरलीस ना, एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही.
सीमा कशी?
ना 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 ना.
वा वा वा, खूप छान.
वा वा, खूप छान.
आणि आता आम्हाला ही एक फॅमिली खूप छान एंटरटेन करणार आहे आणि सो प्रेक्षकांकडनं तुम्हाला ऑल the best आणि माझ्याकडनंही all the best. Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.